पॉपकॉर्नलाही मागे टाकणारे आज आपण उपवासाचे सांडगे कसे करायचे हेच पाहणार आहे. तेलात टाकल्या टाकल्या एकदम टम्म फुगतात आणि डबल साईज होती. तर हेच उपवासाचे सांडगे कसे करायचे, अगदी खुसखुशीत तयार होतात. तर चला पाहूया. साठवणीचा हा पदार्थ आपण आज इथं पाहणार आहे. तर त्यासाठी मी इथं एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त असा हा साबुदाणा इथं भिजलेला आहे. एकदम मोकळा मोकळा असा साबुदाणा आपला इथं भिजलेला आहे. तर साईडला ठेवून देऊया साबुदाणा आणि आणखी आपल्याला काय साहित्य लागणार ते पाहून घेऊया. तर त्यासाठी इथं दोन मोठ्या आकाराचे मी बटाटे घेतलेले आहे. बटाटे आपण इथं कुकरला तीन ते चार शिट्ट्या काढून उकडून घेतलेले आहे. उकडून गार करून आपण ह्याचे साल काढून घेऊया. आधी बटाटे इथं चांगले शिजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आधी मी बटाट्याचे इथं साल काढून घेणार आहे आणि त्याचबरोबर जो आपण कच्चा बटाटा घेतलेला आहे ना, तर त्याच्याही आपल्याला इथं वरचे साल काढून घ्यायचं आहे. बटाटे मोठे असल्यामुळे इथं मी दोन आकारात उकडलेले घेतलेले व एका आकारात बारीक घेतलेला आहे. तर सगळे बटाटे आता आपण ना किसणीवर आधी किसून घ्यायचे आहे. इथं तुमच्याकडे जी किसणी असेल ना त्या किसणीने इथं तुम्ही बारीक मोठा किस करून घेऊ शकता. आणि किस काळा पडू नये किंवा लाल पडू नये त्यासाठी आपण इथं ना पाण्यामध्ये हा किस आधी ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला किस इथं लाल पडणार नाही आणि बटाट्यावरचे जे एक्स्ट्रा स्टार्च आहे ना तेही सगळे निघून जातात. तर हा आता उकडलेला बटाटाही आपण अशाच पद्धतीने किसून घ्यायचा आहे. तर आधी हा कच्चा बटाटा आपण पाण्यामध्ये ठेवून साईडला ठेवून घेऊया आणि जे उकडलेले बटाटे आहे ना तेही मी असेच किसणीने किसून घेणार आहे. तुमचा जर बटाटा इथं जास्त शिजलेला असेल तर तुम्ही हाताने मॅश केला तरी चालेल. त्याचबरोबर आपल्याला इथं हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. तर इथं सात ते आठ मी हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर त्या मिक्सरला मी आता इथं बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची नसन घालायची तर चिली फ्लेक्स घातले तरी चालेल, नाही काही घातले तरी मिठाचे सुद्धा पॉपकॉर्न हे छान होतात. तर आता पूर्वतयारी आपली इथं झालेली आहे. बटाटा स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेतलेला आहे. बटाट्यावरचे जे स्टार्च असतात ते सगळे आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे, त्यामुळे स्वच्छ दोन तीन पाण्याने बटाटा धुवून घेतलेला आहे. आता लगेच पुढची प्रोसेस करून घेऊया. एक मोठा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जो साबुदाणा आहे तो साबुदाणा आपण सगळा घालून घेऊया आणि त्याचबरोबर जो उकडलेला आपण किसून बटाटा घेतलेला आहे तो बटाटाही आपण त्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि जी हिरवी मिरचीची आपण पेस्ट केलेली आहे ती हिरवी मिरचीची पेस्ट साधारण एक चमचा इथं घालून घेऊ आणि चवीप्रमाणे आपण मीठ इथं घालून घ्यायचं आहे. आणि सगळे जिन्नस हाताने चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची असल्यामुळे हाताची आगाग होते, त्यासाठी तुम्ही आधीच इथं खोबऱ्याचं तेल किंवा गोडे तेल लावून घेऊ शकता. आता सगळे एकजीव करून घेऊया आपण चांगलं. थोडंसं हाताने मॅश करून करूनच आपल्याला ह्याचा डो इथं करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मस्त असे हे पॉपकॉर्न आपले तयार होतात उपासाचे, एकदम छान असे लागतात, अजिबात तेलकटसुद्धा हे पॉपकॉर्न होत नाही. आता ह्याचा मस्त असा डो झालेला आहे. आता जो किसून बटाटा घेतला होता ना, जो पाण्यामध्ये होता त्यातलं सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे आणि हा बटाटा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आता आपण हा बटाटा ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त आता इथं आपला डो तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीचाच आपल्याला हा इथं डो हवा आहे. तर आता थोडं थोडं पाणी हाताला लावून आपण ह्याचे सांडगे इथं करून घेऊ शकतो. पाण्याची आवश्यकता पडत नाही, पण जर हाताला चिटकलं तर थोडंसं पाणी इथं लावून घ्यायचं आहे. तर डो तयार झालेला आहे. तर तुम्हाला आता मी सांडगे करून दाखवते कशा पद्धतीने करायचं. तर आपण इथं ताटामध्ये सांडगे करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही वरती टेरेसवर वगैरे गॅलरी तुमच्या ऊन येत असेल तर तिथेही तुम्ही हे प्लास्टिकच्या कागदावर सांडगे घालून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण आधी ताटावर सगळे सांडगे करून घेऊया. एकदम मस्त हा उपासाचा इथं प्रकार होतो. खायला तितकाच खुसखुशीत लागतात हे सांडगे. पॉपकॉर्नलाही मागे पाडतील इतके चविष्ट हे आपले उपासाचे सांडगे तयार होतात. तर तुम्ही नक्कीच हे रेसिपी ट्राय करून पहा. अगदी अवघ्या अर्धा तासामध्ये म्हटलं तरी हे सांडगे आपले इथं तयार होतात. तर अशा पद्धतीने ताटावर आधी सगळे सांडगे आता मी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर एका ताटामध्ये आपण एवढे सांडगे इथं करून घेतलेले आहेत. हे सांडगे आता आपल्या कडकडीत दोन दिवस उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर फॅन खाली वाळून फक्त दोन दिवस चांगले फॅन खाली वाळवायचे आणि नंतर एक ऊन द्यायचं त्याला. तर अशा पद्धतीने सगळे सांडगे मी इथं टेरेसवर घालून घेतलेले आहे. दोन दिवसानंतर आपले मस्त असे सांडगे इथं वाळून निघलेले आहेत. वर्षभर आपण हे साठवण्याचा प्रकार करून ठेवू शकतो. एकदम मस्त असे सांडगे आपले इथं तयार झालेले आहेत. तुम्हाला आता हे सांडगे मी तळून दाखवते. साईडला कडकडीत आपण तेल गरम करून ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता तेलात टाकलेले आहेत आपण इथं सांडगे. तेलात टाकता टाकताच मस्त असे वर फुगून आलेले आहेत टम्म. एकदम खुसखुशीत कुरकुरीत तयार होतात. अगदी कमी वेळामध्ये हे सांडगे तयार तळून निघतात. एवढे असे मस्त आपले हे सांडगे होतात. तर लो टू मीडियम गॅसवरच आपण हे सांडगे तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता दिसायला किती टेम्पटिंग असे हे सांडगे आपले इथं दिसत आहे. एवढा छान असा हा प्रकार आपला इथं तयार होतो उपासाचा. डबल असे सांडगे आपले फुलले ते तुम्हाला दाखवतेच. जे आपले कच्चा सा पॉपकॉर्न आहे आणि जो फुललेला आहे तुम्ही पाहू शकता किती मस्त असा हा पॉपकॉर्न आता इथं फुललेला आहे. एकदम खुसखुशीत कुरकुरीत, अजिबात तेलकट होत नाही. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हा साठवणीचा प्रकार उपासाचा दाखवलेला आहे. तर नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर. तोपर्यंत बाय बाय.